नमस्कार. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात आणि चाळीसगावच्या घाटाच्या पायथ्याशी 150 हेक्टरवरती सौर पॅनल उभारण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणं शक्य होणार आहे. या सौर ऊर्जा निर्मितीचा पहिला टप्पा 21 ऑगस्ट 2024 रोजी 25 मेगावॅटमधून हा प्रकल्प सुरू करण्यात आला. त्यामुळे याचे ट्रायल बेसवर शेतकऱ्यांना देण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आहे. शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळावी हाच या प्रकल्पामागचा उद्देश आहे. शेतकऱ्यांना 6 ते 7 घंटे यातून वीज निर्मिती होऊ शकते, मिळू शकते आणि याची खुल्या बाजारात हा वीज निर्मिती प्रकल्प. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील शिवाजीनगर येथे एकूण 70 मेगावॅट क्षमतेचे सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचे काम हाती घेतले होते. हा प्रकल्प चाळीसगाव घाटातून एकदम परफेक्टली दिसतो. पहिला प्रकल्प 25 मेगावॅट, साक्री 2 25 मेगावॅट आणि साक्री 3 प्रकल्प 20 मेगावॅटचा समावेश आहे. यापैकी साक्री-1 येथे 25 मेगावॅटचा सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचे काम मेंबर्स गोदरेज आणि बायज अभियांत्रिकी आणि उभारणी तत्वावर हा प्रकल्प विकसित केला असून क्रिस्टलाइन पद्धतीचे सोलार पॅनल आहेत. या प्रकल्पाची कॅपॅसिटी युनिटप्रमाणे 20.59% असून वार्षिक वीज निर्मिती 45.9 दशलक्ष युनिटपेक्षा जास्त आहे. 21 ऑगस्ट रोजी हा सौर प्रकल्प कार्यान्वित करून 220 33 kV Shivajinagar Sakri उपकेंद्राशी यशस्वीरित्या जोडण्यात आला. साक्री पहिला प्रकल्पामुळे 50 लोकांना रोजगार उपलब्ध झाला. आता महानिर्मिती एकूण सौर प्रस्थापित क्षमता 448 मेगावॅट इतकी झाली आहे. साक्री पहिला प्रकल्पाची वैशिष्ट्य काय आहेत? या प्रकल्पासाठी 52 हेक्टर जमीन संपादित करण्यात आली होती. प्रकल्पाचा खर्च 93.12 कोटी इतका होता. या प्रकल्पातून उत्पादित वीज ही खुल्या बाजारात विकण्यात येणार आहे. साक्री हे गाव आणि तालुका वीज निर्मितीचे सोलार हब म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. साक्री येथे महानिर्मितीचा 125 मेगावॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प मागील सुमारे 10 वर्षापासून कार्यान्वित आहे. त्यात साक्री पहिला प्रकल्प, दुसरा प्रकल्प आणि तिसरा प्रकल्प सौर प्रकल्प पूर्ण झाल्यावर एकाच ठिकाणी सुमारे 125 मेगावॅट स्थापित क्षमता असलेला या सोलार पॅनलमुळे नावारूपास येणार आहे. त्यामुळे काय होणार आहे की शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करणं शक्य होणार आहे. जुलै 2000पासून निर्मितीमध्ये Zen Biotech Services Private Limited, Pune समेत 15 मेगावॅट सोलार वीज निर्मितीसह यामध्ये प्रकल्प पथावर आहे.